नमस्कार मंडळी, आज तुमच्यासोबत एक साधा आणि सोपा असा श्लोक मी शेअर करणार आहे म्हणा किंवा तुम्हाला सांगणार आहे म्हणा. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती देखील असेल, बरेच जण रोज म्हणत देखील असतील. तर सध्या एकतर सुट्ट्या सुरू आहेत, तर मुलांकडून असे छोटे छोटे छान श्लोक पाठ करून घ्या, त्याचा फायदा त्यांना भविष्यात खूप चांगला होणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आजचा जो हा श्लोक आहे तो ह्याच्यासाठी आहे की आपण आजकाल जे सगळीकडे ऐकतो ना की अफर्मेशन्स द्यायचे असतात, स्वतःला नेहमी चांगलं सांगायचं असतं, स्वतःच्या मनाला, युनिव्हर्समध्ये चांगल्या गोष्टी आपल्याबद्दल, आपल्या कुटुंबाबद्दल सतत स्प्रेड करायच्या असतात. तर हे सगळं काही आपल्याकडे पूर्वीपासून सांगितलेलं आहे, आपल्याला शिकवलेलं आहे आणि ह्या सगळ्या श्लोक आणि स्तोत्रांच्या माध्यमातून आपल्याकडून, आपल्या पूर्वजांकडून म्हणून घेतलेलं देखील आहे. तर ह्याचा फायदा आपण सगळ्यांनी आजच्या काळातही करायला पाहिजे. म्हणजे अफर्मेशन्स द्यायचे नाहीत असं नाही, अफर्मेशन्स देखील द्या, पण हे जे श्लोक आहेत ना छोटे छोटे, हे स्वतःच अफर्मेशन्स आहेत. हे कसं हे तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. आधी तुमच्यासोबत हा श्लोक शेअर करते, श्लोक तुम्हाला म्हणून दाखवते. उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतांचे सदा नमावे, सत्कर्मयोगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे, जय जय रघुवीर समर्थ. आता खूप जण म्हणतील हा श्लोक आम्हाला माहिती आहे आणि आम्ही रोज म्हणतो. आपण हा श्लोक रोज म्हणतोय म्हणजे स्वतःच्या मनाला आपण अफर्मेशन्स देतो आहोत. कशी आहे तर ह्याच्यामध्ये म्हणलेलं आहे की माझ्याकडून सतत चांगलं बोललं जावं, मंगलच बोललं जावं, माझ्याकडून माझ्या आजूबाजूला, माझ्या परिसरामध्ये, माझ्या समाजामध्ये असलेल्या संत स्वरूपी म्हणजेच काय तर जे चांगले वागतात, आदर्श लोक आहेत, त्यांच्यासमोर मी कायम झुकतं माप घ्यावं, त्यांच्यासमोर मी कायम नतमस्तक राहावं आणि माझ्याकडून रोज उपासना केली जावी, माझ्याकडून रोज स्पिरिच्युअल गोष्टी केल्या जाव्यात, माझ्याकडून रोज कन्सिस्टन्सीनी काही ना काहीतरी मेडिटेशन हे केलं जावं. हेच सगळं ह्याच्यामध्ये सांगितलंय नाही का. तुमचं ह्याच्याबद्दलचं काय मत आहे हे मला नक्की सांगा. तुम्हाला हा श्लोक माहिती होता का, तुम्ही म्हणता का किंवा नव्याने कळलाय का, हे सगळं काही मला कमेंट्समध्ये जाणून घ्यायला नक्की आवडेल. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन, श्लोक, स्तोत्र आणि बरंच काही घेऊन. धन्यवाद.